तर काय मंडळी, तुमच्याही घरामध्ये आवळ्याचा मोरावळा बनवतात का? आज आपण आहे ना तीन वर्ष टिकणारा गुळ वापरून आवळ्याचा मोरावळा बनवूया थंडी गाठाच्या दिवसामध्ये खाण्यासाठी. त्यासाठी एक किलो आवळे स्वच्छ धुवून पुसून पासून घेतले, किसून घेतले. ज्या बिया आहेत ना त्या आवळ्याच्या त्या टाकून नाही द्यायच्या, त्या पाण्यामध्ये खळाखळा उकळून घ्यायच्या, केस धुण्यासाठी वापरायच्या. त्यानंतर गॅसवर कढई मांडलेली आहे, त्यामध्ये आवळ्याचा किस टाकायचा, एक किलो गूळ मिक्स करून घ्यायचा, गॅस चालू करायचा आणि ह्या जोपर्यंत गुळाला पाणी सुटत नाही तोपर्यंत यावरती झाकण ठेवायचं. त्यानंतर ह्याच्यामध्ये दालचिनीचा तुकडा, त्यानंतर दोन चार मिरे टाकलेले आहेत. त्यानंतर ह्याच्यामध्ये विलायची पावडर, सुंठ पावडर टाकून घ्यायची आणि काळं मीठ देखील टाकायचं. आता त्यानंतर ह्याच्यामध्ये ना झाकण काढून घ्यायचं आणि पूर्ण गुळाचं पाणी म्हणजे तयार झाल्यानंतर त्याच्यामध्ये दोनशे ग्रॅम साखर टाकायची आणि झाकण न ठेवता ना याला एक पाच ते दहा मिनटं शिजवून घ्यायचं. म्हणजे जोपर्यंत एक तारी पाकसारखा चिकटपणा येत नाही ना तोपर्यंत याला छान शिजवून घ्यायचं. थंड झाल्यानंतर आहे ना काचेची बरणी घ्यायची, स्वच्छ धुवून पुसून पासून घ्यायची आणि त्यानंतर आहे ना याच्या त्या बरणीमध्ये हे भरून ठेवू शकता. असा हा तीन वर्ष टिकणारा.